S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सध्या सुरू असलेल्या शहरातील शिवाजीनगर परिसरातील रस्त्याच्या कामाबाबत परिसरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असून रस्त्यालगत असलेल्या गटारींची दुरुस्ती न करताच रस्त्याचे काम करणे चुकीचे असल्याचे मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केले आहे. तर गटारी दुरुस्ती काम करताना थेट गटारीवर व रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणाची अडचण येत असल्याने कदाचित थेट रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. सिन्नर नगरपालिकेच्या वतीने सुरू असलेले हे काम बहुतेक उलट्या पद्धतीचे असल्याची शक्यता आहे. एरवी रस्त्याचे काम करायचे म्हटले तर रस्त्याच्या दोन्ही तर्फा गटार होणे अपेक्षित असते अथवा नळजोडणी देखील त्या पद्धतीने व्हावी ही अपेक्षित असते. मात्र शिवाजीनगर परिसरात सुरू असलेले हे काम गटारी उघड्या ठेवूनच होत आहे. गटारींची दुरुस्ती न करता होणाऱ्या या कामाबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असून या ठिकाणी गटारी तसेच थेट रस्त्यावर अनेकांनी अतिक्रमण केले असल्याने नागरिकांची नाराजी नको म्हणून कदाचित नगरपालिकेने गटारींचे काम न करता रस्त्याच्या कामास सुरुवात केली असावी असा अंदाज नागरिकांनी लावला आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
मी एकनाथ तांबे, शिवाजीनगरमधील ज्येष्ठ नागरिक, नगरपालक पालिका प्रशासनाला नम्र विनंती करतो की आमच्या शिवाजीनगरमध्ये बंदिस्त गटारी होणं अत्यंत गरजेचं आहे. टाकीपासून पाण्याचा गटारीचं पाणी येतं आणि पुढे अतिशय छोट्या छोट्या गटारी ज्यांनी त्यांनी स्वतः केलेलं आहे त्या गटारीमधलं पाणी ओव्हरफ्लो होऊन रस्त्यावर जातं आणि रस्ता खराब होतो. म्हणून हे रस्त्याच्या ज्या साईड पट्ट्या आता काम सुरू आहे त्या अगोदर मोठे पाईप टाकून गटारी होणं अतिशय गरजेचं आहे आणि ह्या गटारी झाल्या पाहिजे. डासांचा अतिशय त्रास होतो, ओपन पीसमध्ये गटार उघडी आहे त्याच्यामुळं त्या ठिकाणीही खूप डास होतात. म्हणून नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी हे गटारीचं काम करावं.
मी शिवाजीनगरचा रहिवासी मधुकर कनसे. आमची खूप जुनी मागणी आहे की बंदिस्त गटारी झाल्या पाहिजे. बंदिस्त गटारीमुळे पाणी पण व्यवस्थित जाईल, डासांचं प्रमाण पण कमी होईल. ही खूप जुनी मागणी आहे आमची. शिवाजीनगरचा हा जो भाग आहे हा सगळ्यात अगोदरचा फाउंडर भाग आहे. नंतर बाकीचे नगरं झाले, बाकीच्या सर्व नगरांच्या बंदिस्त गटारी झाल्या, पण शिवाजीनगरच्या बंदिस्त गटारी झाल्याच नाही, त्या झाल्या पाहिजे. हे आमची खूप जुनी मागणी ती नगरपालिकेने विचारपूर्वक करून आमचं मागणी जी आहे ती पूर्ण करावी ही नम्र विनंती.
मुख्याधिकारी नगरपालिका यांना विनंती करतो की शिवाजीनगरमधील रस्त्याचे काम सुरू केलेलं आहे.
साईड पट्ट्या तयार केल्यात, परंतु दोन्ही बाजूला गटार अर्धवट आहेत. गटारीचं काम अर्धवट झालेलं आहे, अर्ध्यापर्यंत गटारी आलेल्या आहेत आणि तिथून पुढे गटारीचं काम झालेलं नाही. आमची सर्वांची विनंती आहे की गटारीचं काम झाल्याशिवाय रस्त्याचं काम करू नये, कारण रस्त्याचं काम केल्यानंतर पुनश्च गटारीचं काम करताना रस्ता खराब होईल आणि पुनश्च खर्च करणं हे नगरपालिकेच्या दृष्टीने सुद्धा खर्चाच्या दृष्टीने योग्य नाही. आणि म्हणून आम्ही नम्रपणे विनंती करतो की नगरपालिकेने प्रथमतः गटार दोन्ही बाजूला योग्य साईजचे गटार तयार करून मगच रस्त्याचं काम हाती घ्यावं. नगरपालिकेचा पैसाही त्यातून वाचणार आहे आणि रस्त्याचं काम देखील गटारीसह सुयोग्य असं होणार आहे. शिवाजीनगरचा परिसर लक्षात घेता तो उतारावर आहे, उंचावरून पाण्याचा फ्लो प्रवाह जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे आणि हा मोठ्या प्रमाणात येणारं पाणी जर उद्या व्यवस्थित गटारीने अडवलं गेलं नाही तर जो ख रस्ता तयार होईल तो पुनश्च खराब झाल्याशिवाय राहणार नाही.